दक्ष पोली न्यूज पहिले खाकी मग बाकी सलावादाप्रमाणे नटराज फ्रेंड सर्कल मेन रोड भगूरच्या वतीनं महाआरती तसंच महाप्रसादाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला यंदाचा नटराज फ्रेंड सर्कल मेन रोड भगूर यांचा सदोतीसावा गणेशोत्सव वर्ष असून पंचक्रोशीत मानाचा गणपती म्हणून मंडळाच्या बाप्पाची ओळख आहे विशेष म्हणजे मंडळानं स्थापन केलेली गणपती बाप्पाची सुबक तसंच सुंदर मूर्ती प्रमुख आकर्षण ठरत आहे मंडळाच्या वतीनं वर्षभरात अनेक सामाजिक तसंच सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात येतात मंडळात हिंदू मुस्लिम तसंच सर्व समाजातील लोक एकत्रित येऊन मोठ्या उत्साहानं गणेशोत्सव साजरा करतात सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील मंडळाच्या वतीनं महाप्रसादाचं तसंच तस महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं यावेळी पंचकृषीतील अनेक भाविकांनी महाआरती तसंच तस महाप्रसादाचा लाभ घेतला सदर कार्यक्रमात मोठ्या प्रमाणावर भाविक उपस्थित होते दरम्यान सदर कार्यक्रमासाठी मेन रोडवरील सर्व व्यापारी तसंच मंडळातील सर्व सभासदांचे बहुमूल्य योगदान लाभले